रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी एक वेगळा विषय घेऊन आपल्या समोर आलेली आहे. विषय अगदी सर्वांच्याच परिचयाचा आहे, पण आपण अशा विषयांकडे दुर्लक्ष करतो. तर विषय कोणता आहे? आपण सकाळी उठल्यानंतर भगवंताचं नामस्मरण म्हणून आपल्या घरामध्ये स्तोत्र लावत असतो, काही मंत्र लावत असतो किंवा रामरक्षा स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल, असे अनेक स्तोत्र जे आहेत जे आपल्याला आवडतं ते स्तोत्र आपण लावतो. पण आता हे स्तोत्र काही घरामध्ये सकाळी उठल्यानंतर लगेच लावतात. म्हणजेच काय, व्यवसाय नोकरीची गडबड असते, त्यामुळे स्नान न करताच हे मंत्र हे स्तोत्र आपण जर ऐकले, श्रवण केले तर याचा आपल्या जीवनावर कोणता विपरीत परिणाम होऊ शकतो याची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही म्हणाल स्तोत्र मंत्र ऐकणं म्हणजे पुण्यदायकच आहे नाही का, पुण्यच आपल्याला प्राप्त होणार आहे. हो, भगवंताचं कोणतंही स्तोत्र तुम्ही जर श्रवण केलं नाही का किंवा पठण केलं तर त्याने आपल्याला पुण्यच आपल्या पदरात पडतं, पुण्य लाभच होत असतो. पण हे स्तोत्र हे मंत्र नाही का आपण वाचत तर नाही बिना आंघोळ केल्याचे, पण ऐकतो मात्र नक्की. काही घरामध्ये सकाळी सकाळी खूप लगबग असते, सगळ्यांनाच बाहेर जायचं असतं, मग सगळंच काही आपल्याला वाचन शक्य नाही, म्हणून आपण काही स्तोत्र आंघोळ न करताच उठल्या उठल्याच आपल्या घरामध्ये टीव्हीवरती म्हणा किंवा मोबाईलवरती म्हणा ते आपण लावून देतो आणि ऐकत असतो. तर याचे विपरीत परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतात. तर कारण हे भगवंताची जी उपासना आहे नाही का, त्या स्तोत्रामध्ये मंत्र तर आपण ऐकत नाही पण स्तोत्र ऐकत असतो. हनुमान चालीसा असेल, रामरक्षा असेल नाही का, नारायण कवचाचं जे स्तोत्र आहे ते असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, आपल्याला वेळ नाही म्हणून आपण ते मोबाईलवर किंवा टीव्हीवर ऐकत असतो. पण आता हे स्तोत्र भगवंताला प्रसन्न करण्यासाठी आहेत नाही का. हनुमान चालीसा म्हणजे आपल्यावर बजरंग बलीने आपल्यावरती कृपा करावी म्हणून ते आपण आपल्या घरामध्ये पठण करत असतो. पण हे जर तुम्ही बिगर आंघोळ केल्याचे ऐकले तर काय होईल, तर एक प्रकारचा त्या स्तोत्राचाही अपमान होईल आणि ज्या देवतेचं हे स्तोत्र आहे नाही का त्या देवतेचा सुद्धा आपण अपमान करतोय असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा अपवित्रपणा आपल्यामध्ये असतो नाही का. नामस्मरण करणं नाही का? नामस्मरण करणं ही वेगळी गोष्ट आहे. स्वतः भगवंताचं नाम घेणं, फक्त भजन करणं हे बिना आंघोळीचं चालू शकतो, पण कुठल्याही प्रकारचं स्तोत्र किंवा कुठल्याही प्रकारचा मंत्र जप आपण बिना आंघोळ केल्याचा करू नये, नाही का? भगवंताचाही अपमान होतो आणि त्यापासून चांगली ऊर्जा निर्माण होण्याच्या ऐवजी घरामध्ये वाईट ऊर्जा येते. वाईट म्हणजे कशी? कोणताही स्तोत्र कोणताही मंत्र लावल्यानंतर वाईट ऊर्जा तर येणारच नाही घरामध्ये, पण आपलं शरीर अपवित्र असताना आपण हे ऐकतोय म्हणजेच काय होईल, आपले जे ग्रहदोष असतील ते आणखी वाढीस लागतील, नाही का? आपल्या संकटामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, नाही का? तुम्हाला एखादा जर आजार असेल, नाही का, तर तुम्ही त्या आजारामध्ये जर ते स्तोत्र ऐकलं तर ठीक आहे, पण चांगले आहात तुम्ही, स्नान न करताच तुम्ही ते स्तोत्र ऐकताय तर मग त्याचा विपरीत परिणाम तुमच्या आरोग्यावर सुद्धा होईल, मनावर होईल, बुद्धीवर होईल, शरीरावर होईल आणि सर्व कुटुंबावर सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. म्हणजे मला एकंदरीत सांगायचे असं की भगवंताचे स्तोत्र मंत्र, भगवंताच्या स्तुतीसाठी आपण हे सगळं काही करतोय, भगवंताला प्रसन्न करण्यासाठी हे सगळे स्तोत्र मंत्र दिलेले आहेत, हे स्नान न करता ऐकायचे नाही. स्नान करूनच, नाही का, शुद्ध भावनेने. तुम्हाला वाचायला वेळ नाही तर चालेल, पण ऐकू शकता, पण केव्हा? स्नान केल्यानंतर, नाही का? स्नान केल्यानंतर आपण पवित्र होतो, आपलं मन, बुद्धी, नाही का, इंद्रिय पवित्र होतात, शरीर पवित्र होतं आणि मग असे स्तोत्र मंत्र ऐकल्यानंतर भगवंताला सुद्धा ते अत्यंत आवडतं. अशा पद्धतीने आपण बऱ्याच घरामध्ये असं होतं, म्हणून मी हे मुद्दामच आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही घरामध्ये खूप काही कामं असतात महिला मंडळी यांना, नाही का, बाहेर जायचं असतं, त्यामुळे गडबडीने सकाळी उठतात, नाही का, आणि स्नान न करता स्वयंपाक बनवतात, नाही का. पतीला डबा द्यायचा असतो, नाही का, टिफिन द्यायचा असतो, आपल्या मुलांना सुद्धा शाळेमध्ये पाठवावं लागतं तर त्यांनाही टिफिन द्यावा लागतो. मग या काही म्हणजे सगळ्याच मी म्हणणार नाही, पण अगदी वीस पंचवीस टक्के महिला अशा असतील त्या काय करतात, बिना स्नान बिना आंघोळ केल्याचंच स्वयंपाक घरात जातात आणि स्वयंपाक बनवतात आणि आपल्या पतीला आपल्या मुलांना टिफिन देतात. तर हे चुकीचं आहे, असं करून काही फायदा होणार नाही. अनेक घरामध्ये स्नान न करताच, आंघोळ न करता स्वयंपाक केला जातो, सगळं काही काम अगदी सकाळीच उरकून घेतलं जातं आणि त्यानंतर काही माता मावल्या, काही महिला मंडळ काय करतात तर सगळं झाल्यानंतर मग स्नान करतात. पण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, कारण तुम्ही जर आंघोळ न करता स्वयंपाक बनवला, नाही का, ते अन्न आपल्या पतीने किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलांनी खाल्लं तर जे वाईट विचार असतात नाही का, ते वाईट विचार लवकर डोक्यात येतात आणि तसेही सात्विक विचार येण्यासाठी सात्विक भोजन, सात्विक आहार महत्वाचा आहे आणि सात्विकतेने तो आहार म्हणजेच ते अन्न बनवता आलं पाहिजे. आणि हे अन्न बनवणारी कोण असते तर ती घरातील स्त्रीच असते. म्हणून प्रत्येक महिलेने याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे की आपल्या मुलांची बुद्धिमत्ता तल्लख होण्यासाठी नाही का, आपल्या पतीला आपल्या कार्यामध्ये यश मिळण्यासाठी आपण सकाळी उठून आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाक बनवला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी तर अन्नपूर्णा माताची सुद्धा यामुळे आपल्यावरती अवकृपा होत असते. अन्नपूर्णा माता सुद्धा नाराज होते. म्हणून आंघोळ न करता किचनमध्ये जाऊच नाही. स्नान झाल्यानंतर पवित्र होऊनच किचनमध्ये आपण पाऊल ठेवलं पाहिजे. याने काय होतं असं केल्याने तर खूप मोठं अगदी नुकसान आपल्याला अगोदर दिसत नाही, पण हळूहळू आपली जी आर्थिक स्थिती आहे ती सुद्धा काय होते तर खालवायला लागते. म्हणजेच काय, दारिद्र्य येण्याची लक्षणे नाही का निर्माण व्हायला लागतात. लक्ष्मी मातेची सुद्धा अवकृपा होते, सरस्वती मातेची सुद्धा अवकृपा होते. तुम्ही अतिशय बुद्धिवान असाल नाही का, तुमचे मुलं अतिशय शाळेमध्ये हुशार आहेत, अगदी त्यांना चांगले मार्क प्राप्त होतात, पण असं केल्याने तुम्ही जर सतत एक महिनाभर नाही का, महिनाभर बिगर स्नान करता नाही का, स्नान न करता जर तुम्ही देव किचनकडे गेलात, तुम्ही अन्न बनवलं आणि ते अन्न जर घरच्यांनी खाल्लं तर त्याचे दुष्परिणाम अगदी तुम्हाला लगेचच पाहायला मिळतात. म्हणून दारिद्र्य येतं नाही का, बुद्धी जी स्मरणशक्ती आहे ती सुद्धा कमी व्हायला लागते. वाईट विचार म्हणजेच निगेटिव्ह विचार जास्त मनामध्ये निर्माण व्हायला लागतात आणि जेव्हा माणसाच्या मनात वाईट विचार येतात तेव्हा तो माणूस काहीही करू शकतो. म्हणून आज जे समाजात घडतंय नाही का, जे सगळं असं वाईट वाईट घडत चाललंय हे कशामुळे आहे, तो याचाच एक भाग आहे नाही का. तुम्ही म्हणाल फक्त स्नान न करता स्वयंपाक केल्याने असं होतं का, तर अनेक गोष्टी अशा आहेत आणि अनेक गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण स्नान करून भगवंताचे स्तोत्रही श्रवण केले, नाही वाचायला वेळ तर श्रवण केले आणि स्वयंपाक सुद्धा सात्विक पद्धतीने बनवला नाही का. सात्विक अंतकरण केव्हा होतं आपलं, तर सकाळी सकाळी जेव्हा आपण स्नान करतो, आपली देवपूजा करतो देवघरातली, तेव्हा अंतकरण अगदी चांगल्या विचारांनी भरलेलं असतं. म्हणून यावेळी आपण स्वयंपाक करायला हवा. म्हणून थोडंसं लवकर उठा, काही हरकत नाही आणि आपल्या घरच्यांसाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी महिलांनीच पुढाकार घ्यायला हवा आहे. कारण ज्या घरातील महिला विचारवंत आहे, विचार करून सगळे काही काम करत असते, ते घर अगदी त्याचा विकास होत असतो. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.